काल प्रवास करून आल्यानंतर थकवा इतका होता की काही सुचत नव्हतं, पण डोकं धुणं खूप गरजेचं होतं, कारण केसांमध्ये अशा लटा झाल्या होत्या अक्षरशः. केस धुतले आणि स्वयंपाक तेवढं करून घेतलं. वैशूला भेंडीची भाजी दिली, कारण ऑलरेडी डिहायड्रेशन इतकं झालं होतं की म्हटलं सात एकदम सात्विक जेवण तिला द्यावं. दोन फुलके दिले. बाकी घरातलं आवराआवरीचं तर जाम टेन्शन आलं आहे, पण तिला पहिला शाळेत सोडून आले. सोडून आल्यानंतर चक्कर इतकी भयानक आली की मला इतकं भयानक चक्कर आणि उलट्या दोन्ही एकत्रच झाल्या.
मी वैशूला स्कूलमधून ड्रॉप करून आले आणि अचानक तोंडामध्ये पाणी सुटलं. मला कळालंच नाही काय झालं. मला इतकी मळमळते, इतकी मळमळते. तर मला कळालं की मी ब्रेकफास्ट न करता गोळी खाल्ली आणि सकाळची गोळी खाणं खूप गरजेची होती. आणि मला आता इतकं इतकं विचित्र होतं आहे ना, जवळपास दोनदा वॉमिटिंग झालं. इतकं आज सणासुदीचं घरामध्ये काहीच करता येत नाही आहे. घरातलं सगळं आवरायचं पडलेलं आहे. तिला ड्रॉप करून आले, आता सगळं सगळंच आवरायचं आहे. घरातलं झाडू पोछा फरशी सगळं झालेलं आहे. किचन कट्ट्याची अवस्था प्रचंड वेळ झाली आहे. पण अशा प अशामुळे काय होतं, मला जरा पण सहन होत नाही, बोललं तरी त्रास होतोय. मी व्हिडिओ पुढे चालू ठेवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा.
काल शिवचरणच्या बाबांनी त्याचा हेअरकट करायला त्याला नेलं होतं, कारण त्याचेही केस बिलकुल मॅनेजेबल नव्हते. त्याला अजूनही केसाला वस्तरा मारलेला नाही आहे. मला वाटते उन्हाळ्यामध्ये मी त्याचं पूर्ण टक्कल व्यवस्थित करेल, पण आत्ता फक्त त्याची एक हेअरकट केली म्हणजे मला थोडंसं त्रास कमी होईल, मॅनेजेबल त्याचे केस झाले. आणि तो हेअरकटला इतका शांत बसेल असं मला वाटलंच नव्हतं. त्याच्या नाकातलं शेंबूड इग्नोर करा, कारण सगळ्यांचीच हालत बेकार झाली आहे. परवा तुम्ही माझ्या मिनी व्लॉगमध्ये पाहिलं असेल की सचिननी माझ्यासाठी साऊंड बार ऑर्डर केलेला. तर हे बार साऊंड बारची किंमत बघून मी हादरले. एकोणतीस हजार रुपये होती. म्हणजे मी त्याला फक्त काय म्हटलं होते की सचिन मला ना गाणे ऐकायचे, मला बिलकुल पण हेडफोन नाही, शिवचरणनी खराब केले.
अमेझिंग.
तर त्याने मला दगचक्क हे साऊंड बारच मागवला. तसं घरामध्ये ऑलरेडी बुफर होता जे बी एलचा आणि सोनीचाही होम थिएटर होता. तसं नाव कोणाचं आणि गाव कोणाचं असं असतंय ना. सचिनला आवड आहे फार गाण्याची, त्यामुळे त्याने त्याचा हाऊस पण त्याच्यामध्ये भागवून घेतली. तर आता मी आणि शिवचरण आणि वैशू आम्ही चाललो एका अशा ठिकाणी.
हो मग.
तो आनंद किती होतोय. द्या मावशी त्याला, पण त्या- तिला कशाला बाजूला ठेवायचं? किती काय पाप केले बाई.
त्यांचं नाव काय ठेवलंय तुम्ही?
अजून नाव त्याचं फक्त लिओ ठेवलंय.
लिओ ठेवलाय म्हणजे तो ओळखतो लिओ नावाने.
लिओ. लिओ हो.
जर चेंज केलं तर नाही प्रॉब्लेम.
ओ, ओ, काय?
काय लावायचं? तिथून मग आम्ही घरी आलो आणि वैशूच्या स्कूलमध्ये गॅदरिंग आहे, तर ती तिचा डान्स मला करून दाखवत होती. तर ते सॉन्ग आणि डान्स <coughs> कुठला असेल हे तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, कारण मी गॅदरिंगचा व्लॉग मी नक्की शेअर करेल. ती फार एक्सायटेड होती कारण तिला हा ड्रेस तिच्या स्कूलमधून मिळालेला आहे. ते तसं आम्हाला वापस पण द्यावाच लागेल, पण ठीक आहे. घरातली अवस्था फार बेकार आहे. आता मी आवरायला घेते घरातलं सगळंच काय. सध्या मला बाळाला दूध किती वर्ष पाजवायचं ह्यावरती खूप कमेंट्स येत आहेत की ताई तुझं बाळाला तू किती वर्ष दूध पाजवलं. तर मी माझ्या वैशूला साडेतीन वर्ष दूध पाजवलं होतं. शिवचरण अजून तीन पूर्ण झालेला आहे नऊ नऊ नोव्हेंबरमध्येच. तर मी अजून त्याचा सोडवण्याचा काही एक प्रयत्न केलेला नाही आहे. जेव्हा केव्हा मी प्रयत्न करेल तेव्हा नक्कीच शेअर करेल, कारण बरेच लोकांना हे जाणून घ्यायचं आहे की बाळाचं दूध कसं सोडवायचं. तसं सोडवणं थोडं डिफिकल्ट आहे. मुली थोडं लवकर ऐकतात आणि मुलं ऐकत नाही. पण नशिबाने आपल्या मुलांना दूध असते म्हणून लगेच सोडवायला जाऊ नका, काही हरकत नाही आहे. आपल्या दुधामध्ये फार न्यूट्रिशन असतात, त्यामुळं जरी ते थोडंफार खाण्याकडे दुर्लक्ष करत असतील तर कधी ना कधी तर खातीलच ना, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. त्यामुळे दूध पाजवत राहा बाळाला जितकं होईल तितकं. आणि आपण आपल्या बाळासाठीच असतोय सगळ्या गोष्टी, हे लक मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आपलं शरीर इतकं महत्त्वाचं नाही आहे जितकं माझं बाळ म्हणजे आपलं बाळ महत्त्वाचं असतंय. त्यानंतर मी ते शॉर्ट व्हिडिओ शूट करत होते, ते पण मी तुम्हाला दाखवलं. अशा पद्धतीने किती पण आपण आजारी असू दे, पण शेवटी आता कसं झालं आहे, हे माझं काम झालं आहे आणि यातनं येणारा पैसा हे मी माझ्या घरात वापरते. म्हणून शेवटी जसं सचिन ऑफिसला जातो त्याच पद्धतीने मी ह्यालासुद्धा माझं काम समजते. आणि ह्या फील्डमध्ये येण्यासाठी अजून किती लोकं इच्छुक आहेत त्यांनी पण मला कमेंट करा. मला इतका दम लागतो आहे, बोलताना पण इतका त्रास होतो आहे, पण हरकत नाही आहे. आता औषधं खाल्ल्यात, आता झोप पण प्रचंड येते, पण पहिला एवढं सगळं आवरून घ्यायचं आहे. आता पुढच्या आठवड्यात आपल्या घरामध्ये भरपूर पाहुणे असणार आहेत, ते तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेलच. आणि बऱ्याच लोकांना तुम्ही ओळखतात आणि एक सेलिब्रिटी पण येणार आहे आपल्या घरी, तर ते पण तुम्हाला बघून खूप छान वाटेल. <laughs> मी खूप खुश आहे. तर त्याच निमित्ताने जरा घर पण स्वच्छता करून घेते आहे. खूप घाण झालेलं होतं घर, इतकं प्रचंड घाण. मग आता घासण्यासारखी इतकं वेळ नाही आहे माझ्याकडं. मग मी काय केलं, अर्बन वाईपचं माझ्याकडे किचन क्लिनिंग होतं, किचन किचन क्लीनर होतं, मग ते फक्त स्प्रे करायचं आणि त्याने चिकट तुपकट तेलकट ते सगळे डागं जातात. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिंक सांगा, मी तुम्हाला लिंक सो म्हणजे एक पोस्ट करून देईल. तसं खूप छान आहे ते.
कधीतरी एमर्जन्सी असेल तर आपण वापरू शकतो, इतर वेळी आपण काय घासणी आणि पाण्याचा वापर करतोच नाही का. आता माझ्याकडे वेळ नव्हता, मला पटपट सगळंच आवरायचं होतं, म्हणून मी ते ठरवलं की आपण त्यानेच करावं. तसं बऱ्यापैकी किचन साफ झालं आहे. जर किचन साफ असलं की बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येतो. बाकी आणि बरेच लोक म्हणतायत की ताई तुझ्या मुलांमध्ये किती एज डिफरन्स.
माझ्या मुलीचा सहावा वाढदिवस होता ऑक्टोबरला आणि नोव्हेंबरला शिवचरण आला, तर त्याच्यामध्ये सहा वर्षाचा गॅप आहे. सहा वर्ष गॅप मी का घेतला, तर पहिली गोष्ट तर मला कन्सीव्ह होत नव्हतं, मला बेबी राहत नव्हतं. तर माझ्या आईनी रेणुका मातेला नवस बोललेली, तर लगेच त्याच महिन्यात मला माझं बाळ राहिलं आणि ते पण मुलगाच माझ्या आईने मागितला होता. तर नवसाने झालेला माझा शिवचरण आहे आणि म्हणून त्याचं नाव आम्ही शिवचरण ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने सगळं किचन साफ झालं आहे आणि अशा पद्धतीने मी सगळं किचनमधलं साहित्य लावून घेतलं आहे. मग कसं वाटलं आहे मिनी ब्लॉग्स नक्की कळवा.